नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत चंपाषष्ठी या सण उत्सवाबद्दल माहिती पाहू. चंपाषष्ठी आपण का साजरी करत असतो किंवा चंपाषष्ठी म्हणजे काय? तर मित्रांनो, या महिन्यामध्ये मार्गशीर्ष महिन्यात शुद्ध प्रतिपदेपासून ते मार्गशीर्ष शुद्ध षष्ठीपर्यंतचा काळ म्हणजेच आपण चंपाषष्ठी उत्सव म्हणून साजरा करतो, खंडोबाचे नवरात्र असे म्हणत. तर मित्रांनो, या महिन्यामध्ये मार्गशीर्ष महिना चालू झालेला आहे. फक्त उद्याची एक अमावस्या गेल्यानंतर परवा दिवशीपासून मार्गशीर्ष महिना चालू होत आहे. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून मार्गशीर्ष शुद्ध षष्ठीपर्यंत हा काळ म्हणजेच खंडोबाचा आपण नवरात्र उत्सव म्हणत असतो. हा नवरात्र उत्सव म्हणजेच मित्रांनो, हा 6 दिवसाचा काळ, तरी याला नवरात्र उत्सव म्हणतात. पण हे 6 दिवसाचा काळ आहे जे खंडोबाने म्हणजेच शंकराने अवतार खंडोबाचा घेऊन खंडोबाने वध केला मणिमल्ल दैत्यांचा. या 6 दिवसाच्या काळामध्ये युद्धाचा काळ किंवा त्यांनी प्रकट होऊन त्यांनी युद्ध केलेला काळ असे काही ठिकाणी त्याची कथा आहे. षष्टीलाच त्यांचं प्रकट दिन आहे, षष्टीलाच त्यांनी अवतार घेतला असं काही ग्रंथामध्ये त्याचा उल्लेख आहे. तर मित्रांनो, हा काळ म्हणजेच खंडोबाची स्तुती करून खंडोबाला प्रसन्न करून घेण्याचा किंवा खंडोबाचा गोडवी गाण्याचा काळ आहे. म्हणजेच शुद्ध मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा पहिल्या दिवसापासून ते 6 दिवसापर्यंत, म्हणजेच या महिन्यामध्ये मित्रांनो, आता या वर्षी आलेला म्हणजेच नोव्हेंबर 21 तारखेपासून ते नोव्हेंबर 26 तारखेपर्यंत 2025 या दिवसामध्ये ही चंपाषष्ठी आलेली आहे. हे खंडोबाचं नवरात्र उत्सव. आता पूजा करण्याची प्रत्येकाची वेगळी पद्धत असते. तर मित्रांनो, तर एक सर्वसाधारण एक पद्धत आपण पाहू की त्यामध्ये 6 दिवस आपण त्यांच्या पोथीचं पारायण करणे हे एक त्यांचं पूजेमधलं मुख्य एक पूजा मानली जाते, मुख्य एक कार्य मानलं जातं, जे की खंडोबाची पोथी वाचून त्याची समाप्ती करून त्याचं विशेष फळ मिळते अशी मान्यता आहे. जे की आपण श्री मार्तंड विजय ग्रंथ हे जी पोथी आहे खंडोबाची, ती ह्या 6 दिवसामध्ये वाचून 6व्या दिवशी त्याची सांगता करून त्यावेळेस नैवेद्य दाखवून त्याचा सांगता केल्यानंतर त्यावेळेला विशेष महत्त्व म्हणजे विशेष फळ प्राप्त होते ते ग्रंथ वाचल्यामुळे, एक अशी मान्यता आहे मित्रांनो. तर हे 6 दिवस कोणी दिवा, अखंड दिवा, कोणी व्रत करत असते, कोणी पूजा करत असते, कोणी पोथी वाचत असते, अशा पद्धतीची करून शेवटच्या दिवशी एक महत्त्वाचा आहे मित्रांनो, काही जण 6 दिवस पूजा न करता 6व्या दिवशी शेवटी चंपाषष्ठीला करत असतात, जे की तळी उचलायचं मुख्य जे पूजा आहे, जे आपण त्याला पूजा एक मांडून तिथं आपण तळी उचलत असतो, त्यामध्ये देवाला नैवेद्य दाखवत असतो, जे की रोडगा आणि भाकरीचा नैवेद्य, खिरीचा नैवेद्य, विशेष खंडोबाला आवडते जे हे पदार्थ आहेत ते त्या दिवशी बनवून आपण त्याला नैवेद्य म्हणजे त्या दिवशी हे सगळे पदार्थ बनवून आपण देवाला दाखवून ते प्रसन्न करून घेणे किंवा त्याचा आशीर्वाद मिळवण्यासाठी त्या दिवशी ही पूजा केली जाते. भरत आहे, रोडगा, भाकरी आणि खीर ही देवाला खूप आवडणारे पदार्थ किंवा त्यांच्या काळामध्ये देवाने खाल्लेले आहेत, हे खूप देवाला आवडतात अशी एक कथा आहे मित्रांनो. खंडोबाची मूर्ती आणि देवा ठेवून आपण ती तळी उचलून भंडार उधळत ती तळी उचलत असतो आणि शिवा मल्हारी येळकोट येळकोट घ्या असं म्हणत असतो. सदानंदाचा येळकोट येळकोट घे येळकोट घे असं म्हणत असतो. तर मित्रांनो, ही पद्धत म्हणजेच खूप जुनी पद्धत आहे. खंडोबाच्या पूर्ण अवतारापासून ही पद्धत करत आले आहेत आपले पूर्वज. खंडोबाचा अवतार दिवस किंवा खंडोबाने युद्ध जिंकलेला दिवस किंवा मणिमल्ल दैत्यांचा वध केलेला दिवस म्हणजेच ही चंपाषष्ठी होय. तर मित्रांनो, त्यामागची पूर्ण कथा अशी आहे, जेव्हा मणिमल्ल दैत्य त्यांच्या परमशक्तीने, त्यांना दिलेल्या बळाने, त्यांच्या दिलेल्या वरदानाने जेव्हा पूर्ण पृथ्वीला त्रास देऊ लागले, पूर्ण ऋषी मुनींना आणि गाई ब्राह्मणांना आणि अशा कुठल्याही ऋषीच्या स्त्री असतील किंवा लेकरं बाळं मुलं बाळं असतील किंवा त्यांचं यज्ञ करण्याचं ठिकाण असेल किंवा मंदिर असेल, त्यांचे पूजेचे स्थान किंवा त्यांचं राहते घर असतील, त्या ठिकाणी त्यांनी जाऊन त्रास देऊ लागले. दोन मणिमल्ल दैत्य खूप त्रास खूप त्रास दिल्यामुळे सर्व ऋषी मुनींनी मिळून शंकराकडे आपल्या झालेल्या त्रासाची वेदना सांगण्यासाठी किंवा न्याय मागण्यासाठी त्यांनी शंकराकडे गेले. मग तेव्हा शंकराने त्या ऋषीमुनींना बोलून त्यांचा सांत्वना करून त्यांना हे वचन दिले की मी त्या मणिमल्ल दैत्यांचा वध करीन आणि तुम्हाला त्या त्रासातून मुक्त करीन. तर मित्रांनो, तेव्हा शंकराने खंडोबाच्या अवतारामध्ये प्रकट होऊन त्यांचं त्या रूपामध्ये त्यांनी त्या मणिमल्ल दैत्यांचा वध केला. त्यांचं जे युद्ध चाललं, त्यांनी सप्तकोटी गणासहित 7 कोटी गण घेऊन अवतरले आणि मणिमल्ल दैत्यांचा वध केला. म्हणजेच तेव्हा मित्रांनो, आपण त्याच दिवसाला आपण चंपाषष्ठी किंवा सामान्य भाषेत सट असे म्हणत असतो. तर मित्रांनो, ही पूर्ण कथा पौराणिक आहे आणि यामध्ये मणिमल्ल दैत्यांचा वध करून ऋषीमुनींना त्या त्रासातून मुक्त केले आणि खंडोबाने अवतार त्यासाठीच घेतला होता, जे की मणिमल्ल दैत्य खूप ऋषीमुनींना त्रास देऊ लागले होते, पूर्ण पृथ्वी उद्ध्वस्त करण्यासाठी निघाले होते. त्यामुळे खंडोबाने अवतार घेऊन त्या मणिमल्ल दैत्यांचा वध करून त्यांना शिक्षा दिली आणि ऋषीमुनींना मुक्त केले. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.